प्रेक्षक मित्र नमस्कार, मी आहे सागर क्षीरसागर आणि आज आपण पाहणार आहोत अजिंक्यतारा किल्ला. अजिंक्यतारा किल्ला सातारा शहराच्या पश्चिमेला सुमारे तीन हजार तीनशे फूट उंचावर आहे. तो मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. अजिंक्यतारा म्हणजे अजिंक्य, जिंकता न येणारा आणि तारा प्रकाशाचा तारा असे त्याचे अर्धपूर्ण नाव आहे. हा किल्ला शिलाहार राजवटीच्या काळात बांधला गेला. सुमारे बाराव्या शतकातील हा किल्ला आहे. यादव साम्राज्याच्या काळात तो अधिक बळकट करण्यात आला. यादव साम्राज्याचा पतन झाल्यानंतर बहामनी सुलतान व पुढे विजापूरच्या आदिलशाहीने यावर ताबा मिळवला.
तर आता आपण साताऱ्याचा किल्ल्याचा इतिहास पाहू. साताऱ्याचा किल्ला म्हणजे अजिंक्यतारा. मराठ्यांची ती चौथी राजधानी. पहिले राजगड, मग रायगड, त्यानंतर जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. साताऱ्याचा किल्ला हा शिलाहार वंशाच्या दुसऱ्या भोजराजाने इसवी सन अकराशे नव्वद मध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशाहीकडे गेला. पंधराशे ऐंशी मध्ये पहिल्या आदिलशाहीची पत्नी चांद बीबी हिला किशोर खान याने येथेच कैद करून ठेवले होते. या किल्ल्याचा उपयोग सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत जेल म्हणून केला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचा विस्तार होत असताना सत्तावीस जुलै सोळाशे त्र्याहत्तर मध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांच्या हाती आला. शिवाजी महाराज या किल्ल्यावर दोन महिने वास्तव्यात होते. या किल्ल्यावर शिवरायांना अंगी जोर आल्याने दोन महिने विश्रांती घ्यावी लागली. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे ब्याऐंशी मध्ये औरंगजेब महाराष्ट्रात शिरला. सोळाशे नव्याण्णव मध्ये औरंगजेबाने साताऱ्याच्या दुर्गाला वेढा घातला. यावेळी गडावरचा किल्लेदार प्रयांगजी प्रभू होते. तेरा एप्रिल सतराशेच्या पहाटे मोगलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन भुयारे खणली आणि बत्ती देताच क्षणभरात मंगळाईचा बुरुज आकाशात भिरकावला गेला. तटावरील काही मराठे दगावले. तेवढ्यात दुसरा स्फोट झाला. मोठा तट घसरल्याने मोगलांना ढासळला. सुमारे दीड हजार मोगल सैन्य मारले गेले आणि एकवीस एप्रिल रोजी किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. किल्ल्यावर मोगली निशाण फडकवण्यास तब्बल साडेचार महिने लागले. किल्ल्याचे नामांतरण अजामतारा झाले. ताराराणीच्या सैन्याने पुन्हा किल्ला जिंकला व त्याचे नामांतरण अजिंक्यतारा केले. पण पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र सतराशे आठ मध्ये शाहूने फितकवून किल्ला घेतला आणि स्वतः राज्याभिषेक करून घेतला. मराठी साम्राज्याचा कारभार हाकताना छत्रपती शाहूंनी सातारा शहराची स्थापना त्यावेळी केली.
दुसऱ्या शाहूंच्या निधनानंतर किल्ला अकरा फेब्रुवारी अठराशे अठरा मध्ये इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी यांच्याकडे गेला.